नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कृष्णूर MIDC वसाहतीमधील कीर्ती ऑइल इंडस्ट्रीज आणि कीर्ती फूड्स कंपनी या कारखान्यातील केमिकलयुक्त दूषित पाणी गाव परिसरात उघड्यावर सोडल्यामुळे पाझर तलावात जाऊन नागरिकांसह जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याची तक्रार येथील ग्रामपंचायत व्यवस्थापनाने जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. कृष्णूर हे गाव नांदेड हैदराबाद राज्य महामार्गावर नायगाव तालुक्यात असून येथे पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे. येथे इतर कारखान्यांसह कीर्ती व्यवस्थापनाचे दोन कारखाने आहेत. मात्र या कारखान्यातील केमिकलयुक्त दूषित पाणी गावात परिसरात उघड्यावर सोडून दिल्यामुळे या गावात दूषित पाणी शेजारच्या पाझर तलावात जाते. त्याचबरोबर परिसरातील सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरी, इंधन विहिरी यामध्ये जात आहे. त्यामुळे जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता उद्भवली असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर या कारखान्याच्या बॉयलर चिमणीचा धूर, धुराच्या माध्यमातून उडणारी राख सार्वजनिक विहीर आणि पिकावर पडत असल्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणी लक्ष घालून कीर्ती व्यवस्थापनाचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हाला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशारा सरपंच अंबुबाई नादरे यांच्यासह ग्रामस्थांनी दिला आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
Sarpanch प्रतिनिधी कृष्णूर गावातील आहे आणि या ठिकाणी कीर्ती गोल्ड E1 कंपनीचा प्लॅन्ट आहे. ह्या प्लॅन्टमधून जे निघणारं दूषित पाणी आहे ते गावातील मध्यभागी जाते. त्याच्यानंतर एक पाझर तलावामध्ये जाते. या ठिकाणी याच तलावातून गावामध्ये पाणी पुरवठा होतो. आजूबाजूला शेतकऱ्यांच्या विहिरी आहेत, तर तेच विहिरीचं पाणी आमच्या गावात येतो. तिथून सर्वजण याचा पिण्याचा पाण्याचा वापर करतात. गावातील गुरे ढोरे पण याच तलावातून आहेत आणि या ठिकाणी सांडपाणी आणून खराब पाणी आमच्या तळ्यामध्ये सोडत आहेत आणि गावामध्ये जे पाणी जाते ते प्रत्येक बोर विहिरीला प्रत्येकाच्या घरापर्यंत जाते. या ठिकाणी वारंवार सूचना देऊन बी आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना यांना पण निवेदन दिलं आहे. पहिले प्रादेशिक प्रदूषण अधिकारी नांदेडला पण दिला आहे, RO office MIDC कार्यालय यांना पण दिलेलं आहे आणि एवढं देऊन बी यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई होत नाही. इथून पुढे जे काय गावचं काही नुकसान होईल किंवा कोणत्याही आरोग्यावर काही परिणाम, यापुढे इथून ही कंपनी जबाबदार राहणार आहे. आणि याच्याबद्दल कोणी बी आम्ही पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांना पण भेटून यांना निवेदन दिलेलं आहे आणि हे देऊन बी काही कारवाई होत नाही. याच्याकडे आम्ही गावकरी लक्ष देऊन आहोत आणि जर 8 दिवसात या होत नसेल तर इथून पुढे आम्ही उपोषणाला बसणार आहोत.